सर्वांना नमस्कार. आजच्या आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनच्या नवीन प्रशिक्षण व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती बावीस पॉईंट चार प्ले स्टोअरवरती डाउनलोड किंवा अपडेट करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, ज्यामध्ये एकच महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे, जो आहे सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षिका यांच्यासाठी. अंगणवाडी सेविका यांच्यासाठी या आवृत्तीमध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही, त्यामुळं अंगणवाडी सेविका यांनी काळजी करण्याची आवश्यकता नाही किंवा या या आवृत्तीमध्ये त्यांच्यासाठी काहीही नवीन देण्यात आलेले नाही. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता की पूर्वी आपल्याकडं इथं दोन पर्याय होते, पहिला अंगणवाडी वर्करसाठी आणि शेवटचा जो आहे बेनिफिशियरी सिटीजन. आता या बावीस पॉईंट चार या नवीन आवृत्तीमध्ये आता एक हा नवीन पर्याय या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे, supervisor C D P O D P O, email आणि पासवर्डने लॉग इन. म्हणजे पूर्वीचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि सप पर्यवेक्षिका यांच्यासाठीचे पूर्वीचे जे Supportive Supervison हे ॲप्लिकेशन होते ते आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्येच जोडण्यात आलेले आहे. म्हणजे आता पर्यवेक्षिका, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील किंवा जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतील यांना दुसरं Supportive Supervision ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची आवश्यकता नाही. आता त्यांनासुद्धा पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्येच ते काम करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. मग आता जर समजा पर्यवेक्षिका, सी डी पी ओ किंवा डी पी ओ यांना या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करायचं असेल तर हा जो मधला दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय आहे याच्यावरती क्लिक करायचा आहे, याच्यावरती क्लिक करावं लागेल. ज्या पद्धतीनं मागील काही आवृत्तीमध्ये अंगणवाडी सेविका यांना लॉग इन करण्यासाठी एम पिन बदलणे मॅन्डेटरी केले होते, त्याच पद्धतीनं आता सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि पर्यवेक्षिका यांना पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे सपोर्टिव्ह सुपरविजनचे फीचर्स ॲक्सेस करायचे आहेत, वापरायचे आहेत, त्याच्यामध्ये जर लॉग इन करायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा पोषण ट्रॅकर डॅशबोर्डमध्ये जाऊन युजर्समध्ये जाऊन आपला पासवर्ड बदलावा लागेल. तेव्हा कुठं तुम्हाला या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनची नवीन आवृत्ती बावीस पॉईंट चारमध्ये लॉग इन करता येईल. आता तो पासवर्ड कसा चेंज करायचा यासाठीचा व्हिडिओ आपण आधीच बनवलेला आहे आणि आपल्या चॅनलला तो उपलब्ध आहे, तो देखील तुम्ही रेफर करू शकता आणि तशा पद्धतीनं आपला पासवर्ड चेंज करून घेऊ शकता. आता पर्यवेक्षकांचा password C D P O log इनमधनं बदलता येईल, सी डी पी ओचा पासवर्ड डी पी ओ यांच्या लॉग इनमधनं बदलता येईल आणि डी पी ओ यांचा पासवर्ड राज्यस्तरावरील लॉग इनवरनं बदलता येईल. तर आपण आता एकदा हे लॉग इन करून बघूया की लॉग इन केल्यानंतर या ॲप्लिकेशनमध्ये नेमकं आहे काय, थोडक्यात बघू आणि हा व्हिडिओ आपण कंप्लीट करू. तर आता आपण पहिल्यांदा सब जो दुसऱ्या क्रमांकाचा पर्याय आहे supervisor C D P O D P O याच्यावरती क्लिक करू. इथं क्लिक केल्यानंतर अशी स्क्रीन तुमच्यासमोर येईल. इथं लॉग इनला क्लिक करायचं आहे, लॉग इनवर क्लिक करू.
क्लिक केल्यानंतर ज्या पद्धतीनं अंगणवाडी सेविका यांची लॉग इनची स्क्रीन असते त्याच पद्धतीची स्क्रीन असेल. आता इथं लॉग इन करण्यासाठी सर्व C D P O, D P O आणि पर्यवेक्षिका यांना आपला ईमेल वापरायचा आहे. ज्या ईमेलने तुम्ही पोषण ट्रॅकर डॅशबोर्डला लॉग इन करत असाल तो ईमेल तुम्हाला या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे आणि जो आता बदललेला पासवर्ड असेल तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी वापरायचा आहे. म्हणजे तुमचा पोषण ट्रॅकर डॅशबोर्डचा ईमेल I D आणि पासवर्ड आणि Supportive Supervision किंवा हे पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन आत्ता नवे याचा ईमेल I D आणि पासवर्ड हा एकच असेल. म्हणजे एकाच लॉग इन I D पासवर्डने तुम्हाला डॅशबोर्डला पण आणि ॲप्लिकेशनला पण लॉग इन करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर आपण आता इथं हा ईमेल I D टाकूया आणि लॉग इन करूया. तर मी ईमेल I D आणि पासवर्ड टाकून घेतो. आता या ठिकाणी आपण ईमेल I D आणि पासवर्ड टाकून घेतलेला आहे. त्यानंतर खाली दिलेल्या साइन इन बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. साइन इनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधून Supportive Supervision ॲप्लिकेशनच्या त्या स्क्रीनवरती नेलं जाईल, जे पूर्वी तुम्हाला हे ॲप्लिकेशन अशा पद्धतीनं दिसत होतं. इथं तुम्हाला अशा पद्धतीचा इंटरफेस दिसेल जिथं तुम्ही पाहू शकता की तुमच्या बीटमध्ये किती अंगणवाडी सेंटर असाइन आहेत तुम्हाला, त्यापैकी आज किती ओपन आहेत, हे सगळं तुम्हाला दिसेल. आता हे सुपरवायझरचं लॉग इन केलं आहे म्हणून त्यांच्या बीटचं दिसतंय, सी डी पी ओचं लॉग इन असेल तर त्यांच्या प्रकल्पाचं दिसेल, डी पी ओचं लॉग इन असेल तर त्यांच्या जिल्ह्याचं दिसेल. तर अशा पद्धतीनं ज्यांना त्यांना ॲप्लिकेशनमध्ये त्या त्या लेवलची माहिती या ठिकाणी बघायला उपलब्ध असेल. आता या आवृत्तीमध्ये एक नवीन फीचरसुद्धा देण्यात आलेला आहे. समजा अंगणवाडी सेविकांमार्फत वजन उंची भरत असताना काही चुकी झाली तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या पोषण ट्रॅकरच्या आवृत्तीमध्ये अंगणवाडी सेविका यांना आपण जी सामान्य मुलं असतील म्हणजे नॉर्मल मुलं असतील त्यांची वजन उंची घेण्याची एकच संधी दिलेली आहे. म्हणजे एकदा वजन उंची त्यांनी घेतली तर पुन्हा त्यांना त्याच्यामध्ये बदल करण्याची सुविधा उपलब्ध नाही. मग आपण सांगितलं होतं की त्याच्यामध्ये जर बदल करायचा असेल तर ती सुविधा आम्ही आता पर्यवेक्षिका यांना Supportive Supervision ॲप्लिकेशनमध्ये देणार आहोत. तर ती सुविधा तुम्हाला या आवृत्तीमध्ये देण्यात आलेली आहे. मग समजा एखाद्या अंगणवाडी सेविकेचं वजन उंची घेताना चूक झालेली असेल आणि ते तुम्हाला बदलायची असेल तर तुम्ही कुठून बदलू शकता. त्यासाठी तुम्हाला इथं दिलेल्या माय असाइन्ड अंगणवाडी सेंटर्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्याकडं असलेल्या सर्व अंगणवाड्यांची यादी तुमच्यासमोर येईल. आता प्रत्येक अंगणवाडीच्या सेंटरच्या खाली तुम्हाला इथं ग्रोथ मॉनिटरिंग डिसेंबर दोन हजार चोवीस हा एक पर्याय दिसतो. अंगणवाडी सेंटरचं नाव आहे, कोड आहे, त्या अंगणवाडी सेविकेचं नाव आहे, सेंटर ओपन आहे की क्लोज आहे, त्याची स्थिती आहे, त्यांनी आज फोटो काढला आहे नाही काढला आहे, ते सगळं या ठिकाणी दिलेलं आहे. जसं खालच्या याला दिसतं की यांनी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी आज अंगणवाडी सेंटर ओपन केलं आहे आणि फोटोसुद्धा काढलेला आहे.
आणखी जे फीचर्स आहेत त्याच्याबद्दल आपण नंतर बघूया, पण पहिल्यांदा आपण फक्त हे बघूया की ग्रोथ मॉनिटरिंगमध्ये तुम्ही कशा पद्धतीने बदल करू शकता. आता तुम्हाला इथे दिलेल्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या समोर जो ॲरो दिला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या अंगणवाडीत असलेल्या सर्व बालकांची यादी तुमच्यासमोर येईल. आता याच्यामध्ये दोन सेक्शन आहे, ग्रोथ मॉनिटरिंग पूर्ण झालेले आणि पेंडिंग असलेले. आता ज्यांची पूर्ण झालेली आहे त्याच मुलांची उंची तुम्हाला किंवा वजन तुम्हाला बदलता येईल. आणि त्याच्यासाठी सुद्धा इथे एक नोट दिलेली आहे की अंगणवाडी सेविकांनी जी वजन उंची टाकली असेल, समजा आज जर टाकलेली असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये उद्या बदल करता येईल. त्यांनी आज भरले तर तुम्हाला आजच त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. आज मी जर अंगणवाडी सेविकेने जर वजन उंची भरलेली आहे तर पर्यवेक्षिका त्याला उद्या दुरुस्त करू शकतील एका दिवसानंतर. आता समजा तुम्हाला ही जी पहिलीच मुलगी दिसते, या मुलीची वजन उंची जर बदलायची असेल तर इथं तुम्हाला हे करेक्शन म्हणून एक ऑप्शन दिलेला आहे. त्यांची सद्यस्थितीत काय वजन उंची आहे ते इथं दिसते, कोणत्या तारखेला ते घेतली ते दिसते, त्या मुलीचं वय दिसतंय आणि इथं खाली हा जो करेक्शनचा ऑप्शन आहे हा दिसतोय. तर करेक्शनला आपल्याला क्लिक करावं लागेल. करेक्शनला क्लिक केल्यानंतर हा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. त्यांची पूर्वीची वजन उंचीची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि आता तुम्हाला जो बदल करायचा तो या ठिकाणी तुम्ही प्रविष्ट करून प्रोसीडवरती क्लिक करायचा आहे. म्हणजे तुम्ही या वजन उंचीमध्ये बदल केला आहे असं या ठिकाणी दिसून येईल. म्हणजे आता जेव्हा केव्हा तुम्हाला कुठल्याही बालकाची वजन उंचीमध्ये बदल करायचा असेल, अंगणवाडी सेविकेकडून त्याच्यामध्ये चूक झालेली असेल किंवा अनेकदा तुम्ही जेव्हा व्हिजिटला जाता तेव्हा प्रत्यक्षात एखाद्या बालकाचं वजन उंची घेतल्यानंतर वेगळी असते आणि अंगणवाडी सेविकांनी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये टाकलेली किंवा प्रविष्ट केलेली वजन उंची वेगळी असते. अशा केसेसमध्ये सुद्धा तुम्ही त्याचं करेक्शन या ठिकाणी या सपोर्टिव्ह सुपरविजन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करू शकता. तर सद्यस्थितीत आपल्याला या व्हिडिओमध्ये एवढंच माहिती बघायची होती. पुढं आपण सपोर्टिव्ह सुपरविजनमध्ये आणखी काय काय फीचर्स आहेत, त्याचा उपयोग जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील किंवा पर्यवेक्षिका असतील यांना कशा पद्धतीनं करायचा आहे, ज्या होम व्हिजिट्स असतील किंवा इन्फ्रा व्हिजिट्स असतील त्या कशा पद्धतीनं करायच्या, हे सगळं सविस्तरपणे आपण पुढील काही व्हिडिओमध्ये बघूया. आजच्या या व्हिडिओपुरतं तुर्तास एवढंच. धन्यवाद.